बातमी आहे भिवंडी येथील निजामपुरा पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या एका बिल्डींगमधील चौथ्या मजल्यावर राहणाऱ्या अरमान शेखनं आपल्या पत्नीची चाकूने गळा कापून निर्घृण हत्या केली. अरमान आपली पत्नी आणि दोन मुलांसह येथे राहत होता. हुंड्याच्या लोभामुळे त्याने हे कृत्य केल्याचं समोर आलं आहे. निजामपुरा पोलिसांद्वारे मिळालेल्या माहितीनुसार अरमान इक्बाल शेख सहपरिवारासोबत या फ्लॅटमध्ये राहत होता, जो त्याच्या सासऱ्यांकडच्यांनी घेऊन दिला होता. अरमानला दोन मुले आहेत. दोघांनाही त्यांची पत्नी शाळेतून घरी आणायचं काम करत होती. एक दिवस अरमानला शाळेतून फोन गेला की त्याची पत्नी मुलांना घ्यायला आली नाही. ही माहिती अरमानला कळताच त्याने दोन्ही मुलांना घेऊन घरी पोहोचला असता घराला कुलूप होते. मग त्याने पत्नीच्या माहेरी फोन केला असता तिथेही ती नसल्याचं कळलं. यानंतर अरमानने पत्नीच्या भावाला बिल्डिंगजवळ बोलावून दरवाजा तोडायला सांगितलं असता समोर बेडवर शमीमचं मृत शरीर पडलं होतं. तिच्या गळ्यावर धारदार शस्त्राने वार करून हत्या केली होती. याची सूचना पोलिसांना मिळताच घटनास्थळावर पोहोचून पंचनामा करून शव पोस्टमार्टमसाठी IGM उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आणि पती अरमानला ताब्यात घेऊन हत्या प्रकरणाबाबत चौकशी सुरू करण्यात आली. पोलिसांना चौकशी दरम्यान कळले की अरमानने पत्नीला 50,000 रुपये हुंड्याची मागणी केली होती. तिने त्यासाठी नकार दिला होता. याच गोष्टीवरून भांडण पेटलं आणि त्यानेच पत्नीची गळा चिरून निर्घृण हत्या केली. हत्यारा अरमानला आज भिवंडी कोर्टात सादर करण्यात आला. कोर्टानं 2 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी ठोठावली आहे.
काल 29/3/2016 रोजी बारक्या कंपाऊंड शाळा क्रमांक 66च्या जवळ महिला नामे शमीम अरमान शेख हिची गळा कापून हत्या करण्यात आल्याबाबतची आम्हाला माहिती मिळाली. माहिती मिळाल्यावर आम्ही लागलीच त्या ठिकाणी गेलो. तर त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या घरात शमीम वय 30 वर्ष हिचा गळा कापलेला होता व ती मृत अवस्थेत तिथे पडलेली होती आणि गादीवर वगैरे सर्व रक्त पडलेलं होतं. त्यानंतर आम्ही थोडीशी चौकशी केली. चौकशी केल्यानंतर त्या ठिकाणी तिचा नवरा, सासरा हे हजर होते. खाली किराणा घ्यायला गेली, ती अद्याप पाहावे तो आलेली नाही असं त्यांनी सांगितल्यानंतर आम्हाला लगेच त्याचा संशय आला. का घर जर 2 वाजे 1:30 2 वाजेपर्यंत बंद होतं तर ही 11 वाजता कशी काय गेली हे याला कसं माहिती आहे? म्हणून आम्ही सगळं लक्ष त्याच्यावर केंद्रित केलं. लक्ष केंद्रित केल्यानंतर त्याच्याकडे विचारपूस केली आणि त्याचा हावभाव, त्याने दिलेली माहिती ही असमाधानकारक आणि वेगवेगळ्या स्वरूपाच्या आढळल्याने आमचा संशय त्याच्यावर पक्का झाला. पक्का झाल्यानंतर तोच आरोपी असल्याबाबत आम्ही इतर देखील माहिती काढली आणि ते जो नवरा आहे अरमान यानेच त्याचा गळा कापल्याबद्दल आमच्याकडे माहिती मिळाली.